घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
देशभरात श्रीराम जन्मसोहळा उत्साह मोठ्या उत्साहात साजरा होत असतानाच तळ कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले येथे सुमारे 200 वर्षापूर्वी जुन्या पुरातन राम मंदिरात आजही परंपरेनुसार जन्मसोहळा संपन्न झाला. अशाच पद्धतीने श्रीराम जन्मसोहळ्याचा उत्सव राम मंदिर व इतरही मंदिरात पाहायला मिळतो. वेंगुर्लेत मुख्यत्वे मोठ्या प्रमाणावर राम मंदिर व मारुती मंदिर आहेत. सकाळी मंदिरात पुजाऱ्यांकरवी श्रीरामाची पूजा केल्यानंतर प्रत्येक मंदिरात कीर्तन व त्यानंतर रामजन्म सोहळा भक्तांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. श्री प्रभू रामाचे पाळणा गीत महिलांनी गात प्रभू रामाचा जन्मसोहळा आनंदाने साजरा केला. दिवसभर मंदिरात रामजन्म सोहळ्यानिमित्त रामरक्षा, रामगीत, रामजन्मघोष असे विविध कार्यक्रमांनी जन्मसोहळा संपन्न झाला.
हे मंदिर जवळजवळ 200 वर्षापूर्वीचं आहे, पुरातन मंदिर. तुम्ही जर बघितलं, यामध्ये सगळं रामपंचायतन आहे. गणपतीपासून सगळं रामपंचायतन इकडे आहे. आणि जय रामनवमी उत्सव ज्या परंपरेने सुरू आहे, त्याच परंपरेने आजसुद्धा सुरू आहे. त्या 200 वर्षात परंपरा आम्ही सेम आणि देवाच्या कृपेने आणखी काही कार्यक्रम करतो, ते गोष्ट वेगळी. आता परंपरा अशी की सकाळी रामजन्म कीर्तन, त्यानंतर आरती, नंतर दिवसभर लोकांनाही माहिती आहे, दिवसभर लोकांचे दर्शन घेतात. रात्री भजन बिजन, कीर्तन, नामस्मरण, रामरक्षा स्तोत्र हे सगळे सगळे संस्कार हे सुरू असतात. या व्यतिरिक्त ह्या मंदिरात रामरक्षा संस्कार चालतात, हनुमान चालिसा संस्कार चालतात, श्री राम जप चालतो. हे संस्कार लहान मुलांचे आणि बायकांचे ग्रुप हे सततच्या रोजच्या याच्याप्रमाणे हे कार्यक्रम सुरू आहेत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.